स्टार प्रवाहावरील मालिका शुभविवाह या मालिकेत नुकताच भूमी आणि आकाश यांचा एक जंगलातील सीन दाखवण्यात आला. या सीन मागे कलाकारांची किती मेहनत असते हे आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतंय. तर बघा मालिकेच्या सेटवरील हा behind the scene video.
लाजरी दृष्ट लागेल बघ चांदण्याला, कोणी काजळ जरा नीट लावा. बघ वाजत गाजत वरात मागून साजण माझा यावा, मी झाले त्याची सखी साजनी. पुरात हुर हुर सुरात सनई, मुहूर्त ये लग्नाचा. आज आपुल्या दोन मनांचा सौभाग्य साजरा. बघ विवाह शुभ विवाह झाला.
तर शुभविवाह ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.